नमस्कार, कशा आहात सगळे? बरे आहात ना? तर चला, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर मी पाहताय ना, आज मी कुठं आले? आज आले मी अंगणवाडीमध्ये. तर अंगणवाडीमध्ये लहान बाळांचा आणि त्यांच्या मातांसाठी खाऊ मिळतो. तर आज मला त्यांनी बोलवलं होतं. तर आपल्या सुनबाईची डिलिव्हरी होऊन तीन महिने झाले, तर त्यासाठी मी तिकडे गेले. आणि हे पा बालवाडीचं किचन अगदी घरातल्या सजावटीप्रमाणे त्यांनी साफ एकदम स्वच्छ असं किचन आहे त्यांचं. तर लहान मुलांना इथं स्वयंपाक बनवतात आणि तो खाऊ खायला घालतात. तर हे पहा त्यांचं किचन मस्त अगदी छान एकदम छोटंसं आहे पण खूप मस्त. तर ह्या अंगणवाडीमध्ये शिवचा खाऊ आणि शिवच्या आईचा पण खाऊ मिळालेला आहे. तर त्यासाठी नमस्कार, येऊ का? चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना, नमस्कार. छोट्या मुलांना खूप खूप आशीर्वाद. तर पहा, मी आले बालवाडीमध्ये आणि बालवाडीमध्ये आपल्या सुनबाईचा आणि शिवराजचा खाऊ मिळणार आहे. तर ही बालवाडी बघा किती छान आणि सुंदर अशी सजवलेली आहे. तर आपला महिन्याला डाळ ता मिळते आपल्याला, म्हणजे तांदूळ आणि डाळ एकत्र केलेली आणि सुकडी. तर ती घेण्यासाठी मी आले आणि मी आणला होता खाऊ चॉकलेट, तिथल्या मुलांना थोडीशी वाटली. आणि ह्या गायकवाड मॅडम, तर ह्या गाय मॅडम महिन्याचा जे शिदा देतात ना तो देतात मला. आणि सुनबाईची डिलिव्हरी झाल्यामुळे तिला बाळंतविडा आला होता. तर त्यांनी मला फोन करून सांगितलं की तुमचा बाळंतविडा घेऊन जा, नाहीतर मुंग्या लागतील. तर आता दोन्ही पिशव्या आणायला मी गेले, दोन्ही खाऊ आलेले. तर त्यांना ते बाळंतविडा सोडायची परमिशन नव्हती, तर त्यांनी माझ्याच हातानं सोडायला लावलं. आणि पाहूया आपण काय काय दिले. तर हे बघा, खोबरं एक किलो, खारीक एक किलो, ओवा पावशेर म्हणजे अडीचशे ग्रॅम, बडीशेप अडीचशे ग्रॅम, काजू बदाम हे दोनशे दोनशे ग्रॅम आहे, डिंक आहे, तर गाईचं तूप अर्धा किलोचं आहे भरणी, शेंगदाणे एक किलो आहेत, हवरी तीळ अडीचशे ग्रॅम आहेत आणि गूळ दोन किलो आहे. तर सर्व काही त्यांनी दिलं. ही भाजकी डाळ एक किलो आहे, अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आहेत आणि सेंदा नमकसुद्धा आहे. तर ओवा, बडीशेप सर्व काही त्यांनी दिलेलं आहे. तर पहिल्यांदाच मी खरं तर असं शासनाकडून मिळालेला शिदा पाहिलेला आहे, म्हणजे बाळंतविडा बाळंतणीला. तर आमच्याकडे मिळतो, तुमच्याकडे मिळतो का नक्की कमेंटमध्ये सांगा. तर ह्या बालवाडीच्या मॅडम गोसावी मॅडम आहेत आणि त्या गायकवाड मॅडम, त्यांना परमिशन नव्हती, तर त्यांनी मी गेल्याच्यानंतर पाहिले. तर दोन दिवसापूर्वी मी व्हिडिओ बनवला होता बाळंतविड्यावरती, पण मला माहिती नव्हतं लहान मुलांना व्हिडिओमध्ये घ्यायचं नाही, कारण माझे चॅनल असं आहे की तो मोठ्या माणसांसाठीच आहे. पण मला माहिती नव्हतं आणि मला विनोद सरांनी सांगितल्याच्या नंतर मी तो व्हिडिओ फक्त अनलिस्ट केलेला आहे आणि आत्ता मी हा व्हिडिओ केला आहे. आणि प्रशासनाने जी आपल्याला मदत केली ती मी दाखवण्याचा प्रयत्न केला, पण मुलांचं कौतुक करण्यासाठी मी त्यांना मुलांना विचारलं होतं, पण सॉरी, मी यूट्यूबची माफी मागते, मला माहिती नव्हतं मुलांना घ्यायचं नाही व्हिडिओमध्ये, पण काही हरकत नाही. मी आता प्रशासनाचे खूप खूप आभार मानते की त्यांनी हे एवढं दिलं आणि ते सर्व आमच्या गावामध्ये तर सर्व बाळंतीण महिलांना हा शिदा देतात. तर माझ्या सुनबाईला पण मिळाला आणि मी प्रशासनाचे खूप आभार मानते. तर गोसावी मॅडम आणि गायकवाड मॅडमने तो मला भरून दिला. आणि एक सांगायचं आश्चर्य म्हणजे ह्या गायकवाड मॅडमना माझ्या मुलांनासुद्धा शिकवायला होत्या त्या शाळेमध्ये बालवाडीत, आणि आज माझे नातवंडसुद्धा जातील आज उद्या तिथं शिकायला. तर तेच तिथं आता आत्तासुद्धा त्या आहेत. आणि सरकारी शाळेत मुलं टाकायला नको म्हणतात, पण सरकारी क नोकरदार मुलगा हा सर्वांनाच पाहिजे असतो, त्यामुळे सरकारी शाळेचा रिस्पेक्ट करा. आणि खूप छान सा शाळा सजवलेली आहे. तर त्यांनी दिलेल्या शिद्याचे आपण नक्कीच लाडू बनवणार आहोत, डिंकाचे आणि शेंगदाण्याचे, तीळ शेंगदाण्याचे सुद्धा लाडू बनवणार आहे आणि त्याचे व्हिडिओ मी टाकणार आहे. तर आता आपण लाडू बनवूया याच व्हिडिओमध्ये. तर खोबरं आपलं खिसून झालेलं आहे, म्हणजे चिरून घेतलं आहे मी कुठून आणायला, आणि आता खारका फोडून घेते. तर आपण हा एवढा डिंक घेतला आहे आणि हा मी तसाच ठेवते कारण हा जास्ती होईल. तर हे पहा, त्या डिंकामध्ये ना खूप प्रमाणात कॅल्शियम असतं. ज्या पद्धतीने लोक सुपारी बडीशेप खातात ना, त्याच पद्धतीने लोक डिंकसुद्धा खातात. हा नुसता डिंक, आणि यातून ना खूप प्रमाणात कॅल्शियम मिळतं. हा डिंक खाल्लेला खूप चांगला असतो. आणि हे काजू बदाम आपण घेतलेत आणि ही मेथी घेतली. तर ही माझी कसुरी मेथी आहे, घरचे बिये धरलेले मी माझ्या घरच्या मेथीचे. तर मी कसुरी मेथी, काजू बदाम, डिंक आणि आपण घेतोय अजून हे अक्रोड घेतोय आपण अजून त्यामध्ये. तर आणि अजून आपल्याला घ्यायची खसखस.
तर मी त्यासाठी एवढी खसखस घेते आणि आपल्याला आता खसखस आणि क मेथी बी नुसते भाजून घ्यायचेत आणि नंतर आपल्याला डिंक तळायचा. हे काजू बदाम पण थोडे थोडे भाजून घ्यायचेत, तर मी नंतर घेते आता. चला आपण आधी हे तळून घेऊया, भाजून घेऊया. तर खसखससुद्धा एक तेलवर्गीय बिया आहेत, जसं काय शेंगदाणे, ख जवस, खस, त्याप्रमाणे ना खसखशीतसुद्धा तेल असतं आणि खसखस सांध्यांसाठी खूप चांगली असते. तर मी आता हे काजू बदाम तेलात म्हणजे तुपात नाही भाजत, कारण ते सगळे चिकट होतील ह्याला मिक्सरला, आपल्याला डिंक पण वाटायचा आहे, म्हणून मी असे कोरडेच भाजून घेतलेत. आणि आता आपण डिंक तळण्यासाठी तूप टाकूया. तर ही बरणी बघा आपल्याला काल भेटलेली. तर यामध्ये आपण ना आधी डिंक तळून घेऊ आणि हे मेथी, खसखस, हे काजू बदाम हे आपण आता पा वाटून घेऊया मिक्सरला. आणि त्यामध्ये आपण हे काही वेलदोडेसुद्धा घालणार आहोत. तर हे बघा डिंक कसा फुलतोय मस्त, अगदी लाह्या होता त्याच्या. मस्त डिंक आपला फुललेला आहे छान अगदीच. आणि कुठेही कच्चा राहत नाही, काही नाही, अगदी बारीक आहे ना तर संपूर्ण त्याच्या लाह्या झाल्यात बघा. एकदम मस्त डिंक तळलेला आहे. तर पहा तळून किती डिंक झाला आहे हा आपला आणि अगदी छान मस्त फुललेला आहे. आता मी हे सर्व काही मिक्सरमध्ये वाटून घेते आणि या तुपामध्येच आता परत हे राहिलेलं शिल्लक राहिलेलं तूप आपण टाकू आणि छान गरम करून घेऊ. तूप कधी पण ना गरम करायचं, नंतर गार होईल तोपर्यंत वाट पाहायची आणि नंतर त्यामध्ये टाकायचं. तर पहा आपण हे सगळं अर्धा लिटर तूप टाकलेलं आहे आणि डिंक तळल्यामुळं खाली तळाला थोडंसं ते काळं झालेलं आहे, पण काही हरकत नाही, आपल्याला सुटवड्यामध्येच टाकायचं आहे त्यामुळं चालतंय. तर पहा आपण काजू बदाम पुन्हा खसखस आणि मेथी दाणे सगळे वाटून घेतलेत बारीक आणि हा डिंक.
तर पहा, मस्त बारीक झालेला आहे. थोडाफार असा मोठा दिसतोय. आता तो मी सुंठवड्यामध्ये कालवणार. तर आता गूळ आपण चिरून घेऊया चांगला खिसून. तर हा एक किलो गूळ आपण पूर्ण खिसणार आहे. अगदी मस्त करणार आहोत सुंठवड्याचे लाडू. तर चला आता सर्वप्रथम आपण हे बघा, हे आपला एवढा डंगवण्यावरून कुटून आणलेला आहे आपण या हा सुटवडा. खारीक खोबरे फक्त, यात काहीच नाही. आणि त्यामध्ये आता मी हे सगळे मिश्रण केलेले पावडर टाकते. काजू, बदाम, अक्रोड, खसखस आणि क मेथीदाणे. तर चला आपण हे सगळे एकत्र करून घेऊया. आणि हे चांगले एकत्र करून घ्यायचे. आणि त्यामध्ये आपण हा एवढा डिंक वाटलेला सगळा एकत्र करणार आहोत. तूप सगळ्यात शेवटी टाकायचं. आता यानंतर आपण गूळ घालणार आहोत त्यामध्ये. हा डिंक टाकून घेतला आहे आणि आता मी हा चांगला हलवून घेते एकत्र करून. जण चांगला. नंतर थोड्या वेळाने आपण त्याचे लाडू बांधणार आहोत. आपण अर्धा लिटर पण तूप टाकलेलं आहे बघा त्यामध्ये. हे सर्व असं एकत्र मिक्स मिक्स करून ना आपण थोडा वेळ ठेवून देऊ याला. तर हे पहा, आपण चांगलं मिक्स करून ठेवलं आहे आणि आता हे थोडा वेळ आपण भिजवून देणार आहे, म्हणजे आपले लाडू चांगले वळतील. आता यातमध्ये ते भरभरीत झालं ना, तर तूप टाकल्यामुळं ते चांगलं भिजल. थोडा वेळ मुरलं ना त्यामध्ये तूप की छान होतील लाडू. तर आपण जरा वेळाने लाडू वळाय घेऊ. तर हे पहा, आपले लाडू तयार झाले. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.